नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई-लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत टेट ही जी एक्झाम आहे त्यामध्ये अभियोग्यताला किती टक्के आहेत आणि बुद्धिमत्तेवर जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याला किती टक्के आहे आणि प्रत्येक विषयावर किती प्रश्न आणि किती गुण दिलेले आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. ठीक आहे, पुढे बघूया आपण. त्याआधी आपल्याकडे OO अकॅडमीमध्ये टेट आणि TETच्या रिव्हिजन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. टेटची तर नवीन बॅच आम्ही चालू केलेली आहे. त्यामध्ये बघा फक्त गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय घेतला जाणार आहे. त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील. Test series, e books, notes ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ॲक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. तसेच बघा डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा केव्हाही पाहू शकता. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. तसेच बघा TETची जी रिव्हिजन बॅच आहे त्याची किंमत आपण फक्त 499 रुपये इतकी ठेवलेली आहे. ही बॅच सुद्धा जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघणार आहोत तर अभियोग्यतेला किती प्रश्न विचारलेले आहेत, त्याला किती टक्के दिलेले आहेत आणि बुद्धिमत्तामध्ये किती प्रश्न विचारून किती टक्के दिलेले आहेत आपण त्याबद्दल माहिती बघणार आहोत. ठीक आहे, आणि टेट या परीक्षेसाठी कोणकोणते सब्जेक्ट आहेत ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. चला तर मग चालू करूया. टेट ही जी आपली एक्झाम आहे त्यामध्ये बघा कोणकोणते सब्जेक्ट आहेत. गणित पहिला जो आहे तो गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता, भाषामध्ये दोन भाषा आहेत मराठी आणि इंग्रजी, त्यानंतर मानसशास्त्र, विज्ञान, जनरल नॉलेजमध्ये बघा इतिहास, भूगोल असे सामान्य विज्ञान आपण ज्याला म्हणतो त्यामध्ये इतिहास, भूगोल हे दोन सब्जेक्ट सुद्धा त्यांनी इन्क्लुडेड केलेले आहेत. तर गणितावर किती प्रश्न विचारणार आहेत आज आपण ते बघूया. गणितावर 30 प्रश्न विचारणार आहेत आणि त्याचे गुण किती असणार आहेत, मार्क्स तर 30 मार्क्स असणार आहेत. बुद्धिमत्ता यावर सुद्धा 80 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्याचे मार्क्स 80 असणार आहेत. भाषा या विषयावर म्हणजे मराठीवर 15 आणि इंग्रजीवर 15 असे 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यांचे 15-15 म्हणजे 30 मार्क्स भाषा या विषयावर असणार आहेत.
मानसशास्त्रासाठी त्यांनी 30 प्रश्न विचारलेले आहेत, तर त्यांना 30 मार्क असे दिलेले आहेत. जनरल नॉलेज सामान्य विज्ञानामध्ये जे आहे, जे सब्जेक्ट त्यांनी इन्क्लुडेड केले आहे त्याच्यावर सुद्धा ते 30 प्रश्न विचारणार आहेत आणि त्यांना 30 गुण त्यांनी दिलेले आहेत. तर एकूण किती प्रश्न विचारणार आहेत तर 200 प्रश्न ते विचारणार आहेत आणि त्यांची टोटल किती आहे तर 200 गुण जे आहे त्या या परीक्षेला त्यांनी दिलेले आहेत. त्यामध्ये अभियोग्यतेवर आधारित जे प्रश्न आहेत ते 120 प्रश्न आहेत, त्यांना 60% अभियोग्यतेला 60% आहेत. तर बुद्धिमत्ता या विषयावर 80 क्वेश्चन विचारणार आहेत, 80 प्रश्न विचारणार आहेत, तर त्याला 40% इतके गुण त्यांनी दिलेले आहेत. आणि या परीक्षेसाठी वेळ जो कालावधी असणार आहे, परीक्षेचा वेळ काय असणार आहे तर 2 तास हा जो आहे हा परीक्षेचा वेळ असणार आहे. ठीक आहे, यामध्ये बघा कोणकोणते सब्जेक्ट येणार आहेत ते आपण बघितलं. प्रत्येक सब्जेक्टवर किती क्वेश्चन विचारणार आहेत, त्याला किती मार्क्स आहेत ते सुद्धा आपण बघितलं. त्यानंतर अभियोग्यता किती टक्क्यांना विचारली जाणार आहे, बुद्धिमत्ता किती टक्क्यांना ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. तसेच बघा ही जी एक्झाम आहे त्याच्यासाठी वेळ किती देण्यात येणार आहे तर 2 तास वेळ देण्यात येणार आहे. ठीक आहे, समजलेलं आहे. तर जर तुम्हाला आपल्या या OO अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर या नंबरवर कॉल करून तुम्ही आपल्या बॅचेस जॉईन करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.